राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वपूर्ण झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी नमो शेतकरी योजना व कर्जमाफी संबंधित महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे व तसंच अतिवृष्टीचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यासंबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पैसे भरून पिकांचा विमा काढला, भरपाईचा रुपयाही मिळाला नाही. पीक कापणी प्रयोगही झाला, पैसा कुठे गेला शेतकरी कळेना. कंपन्यांशी करारामुळे कारवाई करता येईना. शेतीमालावरील वायदेबंदीला उठवण्याची हालचाली सध्या वेग. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर शेतीमालाची वायदेबंदी उठवण्याचा वेग. अखेर शेततळ्यांसाठी पंधरा कोटींचा निधी, शंभर कोटींना मान्यता, कृषीला मिळाला मुहूर्त. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, पंधरा कोटी रुपयांचा निधी मंजूर. नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शुकशुकाट, अमरावतीतील गुणवत्ता ओलाव्यावरून खरेदीस नाकार. सद्यस्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांवर आर्थिक संकट. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंबंधीची तारीख सुद्धा शासनाने जाहीर केली असून शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. तीच तारीख सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून अपडेट कळेल. खरीप गेला, आता रब्बी हंगामावर भिस्त, शेतकरी लागले कामाला, मदतीची प्रतीक्षा कायम. गहू, हरभरा पिकांसह भाजीपाल्याला दिला जातोय पसंती, उन्हाळी धानाला शेतकऱ्यांची पसंती.